मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपलं सर्वांचं थेट स्वागत. आज तारीख आहे 12 आणि आम्ही चाललो आहे आज मंदिराच्या साफसफाईसाठी, कारण आमची गावची पूजा ही 15 तारखेला आहे. तर त्याच साफसफाईसाठी आम्ही आज चाललो आहे. तर माझ्यासोबत आहेत माझे मित्र आहेत काही, अर्धे तर माझे सगळे अर्धे देवरुखला गेलेत. जेवढे होते 7-8 जण तेवढेच आम्ही आलो आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतो, त्यांची ओळख करून देतो सर्वांची तुम्हाला. फिरत जाण्यासाठी रस्तासुद्धा आहे आणि हा शॉर्टकट आहे, त्यामुळे सगळे शॉर्टकट पकडूनच जातात. शॉर्टकट वा किती चढायला कठीण आहे तो, तरी पण आम्ही कधीही आलो तरी शॉर्टकटनेच येतो. दम लागतो चढताना, पायऱ्या एवढ्या उंच आहे. त्याने थोडं वरती आल्यावरती आपल्याला हा चहूबाजूने व्यापलेला सह्याद्री पाहायला मिळतो. तसंच ह्या सह्याद्रीच्या कुशीतच आमचं असं गाव आहे आणि हे गावाचं मंदिर आमचं जवळजवळ 1-2 किलोमीटर लांब असेल, पण आम्ही शॉर्टकटचा वापर करून येतो. आमची थोडी अंतरसुद्धा वाचतं आणि थोडी एनर्जीसुद्धा वाचते, त्यामुळं आम्ही वाटेचा उपयोग करतो कधी येताना. तो दिसतो हा महिमतगड. महिमतगडावर जाण्यासाठी आपण कोंडीतून सुद्धा जाऊ शकतो आणि निगुळवाडीतून सुद्धा, दोन्ही साईडून जाऊ शकतो. पास एक अर्धा तास आम्हाला चालायला लागला आणि आम्ही आता जस्ट पोचलो आहेच पाठच्या साईडून, म्हणजे मंदिराच्या पाठच्या साईडच्या गेटला आम्ही आता आहोत, कारण वाट येते ती डायरेक्ट पाठच्या गेटसमोर येते. तर आपल्याला आता मंदिर समोर दाखवतो आणि साफसफाई करणार ते सुद्धा दाखवतो. खाली पोचलो आहे आताच पाठच्या साईडला.
वाव.
आणि हे आमचं मंदिर, चारी साईडून श्री सह्याद्रीची पर्वतरांग आणि हे मध्ये आमचं श्री केदारलिंगाचं मंदिर. हे सगळे मित्र, भाऊ, साई, साई दादा, रोशन दादा,
रोशन, हितेश,
हितेश, चेतन,
चेतन भाई,
जीत.
असे आम्ही सगळे एकूण 8 जण आता इकडे आलो आहोत. आणि सॉरी, एक आमचा मेन माणूस राहिला तिकडे. हा आमचा मेन माणूस, गावातला एकदम म्हणजे हिरो. सांग
अजून काय?
चॉकलेट बॉय आमचा अमित कदम.
आम्ही
आम्ही एकूण 9 जण आलो आहोत. बाकी सगळे देवरुखला अर्धे गेलेत, काही नाही आलेत. तर आम्ही जेवढे होतो तेवढे मंदिराच्या साफसफाईसाठी आलो आहे. तर आता बघूया काय करायचं आहे, आता ठरवलं जाईल, मग बघू. मंदिराच्या कलरचं काम सुद्धा चालू आहे. आता कलर काढून होईल तोपर्यंत आम्ही काय साफसफाई करायची आहे ते करू. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे आमचं केदारलिंगाचं मंदिर आणि डाव्या साईडलाच दिसतो तो हा समोर महिमतगड. चारी साईडून हा सह्याद्री.
6
डेकोरेशनसाठी मोजमाप.
6 फूट आहे आणि
रोशन चल.
ए जी धर. 1 8 1 16.
बॉडी बिल्डर आमचे.
ए अम्या,
काय पाणी?
हे नाही करायचे आम्ही. आम्ही हे करायचे आतमध्ये डेकोरेशन कर.
पाणी, बोरवेलचं पाणी. अमित सगळ्यांना दे, एकटा खाऊ नको, सगळ्यांना दे.
पैलवान आला, पैलवान आला, पैलवान.
ए अमित, ते मशीन बंद करता, पाणी बंद झालं, जळेल.
नारळ खोबरं खाऊन पैलवान आला.
मंदिराच्या कलरचं काम चालू आहे.
त्याच्यामुळे आम्हाला थांबवलेलं आहे.
कमॉन द्या इथे ओढ ओढ ओढ.
तर मंडळी, आम्ही ॲक्च्युली आलो होतो साफसफाईसाठी आणि कलरचं काम चालू असल्यामुळे आम्हाला साफसफाई करता येणार नाही. तर उद्या आम्ही नक्की येऊ परत. तर उद्या मी तुम्हाला परत नक्की दाखवेन. आता आम्ही घरी चाललो आहे, तर दाखवेन घरी जाताना. पण आता रोडनी जातोय आम्ही, येताना वाटेने आलो होतो, आता जाताना रोडनी जाणार आहे, तर रोडसुद्धा दाखवेन तुम्हाला. चला.
मी चालले गावाला. भाई 22लाच आला. 22 हा रोशन
काय माहिती.
रोशन कुठे कुठनं?
मी याला चेतन कदम एवढे दिवस राहतोय माहित नाही.
झालं काय?
हा समोरचा डोंगर दिसतोय तो सर्व गोटणे गाव होतं.
गाव होतं, आता नाही आहे.
आता तो एरिया चांदोली फॉरेस्ट मध्ये समावेश झालेला आहे. आणि गोटणेत जायला तिथून एक वाट होती, लोक त्या वाटेने चढत जायची आणि खाली यायची.
ती दाखवूया आपण. <laughs> पहिली माणसं इकडे लाकडासाठी इकडे यायची, पण आता सगळ्यांकडे गॅस आल्यामुळे आता एवढं कोण येत नाही.
दगड्या मारला दगड्या मारला. नाही, लाकडी लाकड नाही रे, एका दाबल्यावर
इकडे बघा ही वाट आहे, आणि म्हणजे आहे अशा वाटा आहेत भरपूर, तिकडे लाकडाला जायचे लोक.
रेवा मारला कोणीतरी.
आणि आता गावीसुद्धा माणसं थोडी कमीच राहिलेत, कारण अर्धे तर मुंबईला असतात, सण असले तरच गावी येतात, तर त्यामुळे थोडी कमीच माणसं असतात गावी.
मारला तर म्हणून मी दोनदा ऐकलं, परत ऐकलं. मी झोपलो होतो. मी दादाला बोललो पाऊस पडतोय. मी जाणार होतो बाहेर.
तर ते आशिया खंडात सर्वात मोठा बुंद असलेलं झाड आहे.
हां,
त्याचं नाव आता सध्या 2 महिन्यापूर्वी पेपरात सुद्धा आलं होतं. त्याची बातमी सर्व महाराष्ट्रात झळकते त्या झाडाची. टाळ्या होऊन जाऊ देत.
आणि ते नाही पण ते आपलं किती जण म्हणजे माणसं किती घेरली तर ते पूर्ण होतं झाडाचा बुंदा तो.
टाळ्या! आता माझा अंदाज आहे तो जवळजवळ 12 माणसांनी घेरल्यावर 12, सॉरी 17 माणसांनी घेरल्यावर त्या झाडाचा आकार पूर्ण होतोय.
17 17 होती आपण.
टाळ्या!
सर्वात उंच झाड आणि सर्वात जुनं, आणि 17 माणसं काहीतरी पूर्ण अशी जर उभी राहिली तर त्याचा तो रिंगण 17 माणसांचा एवढा तो त्याचा बुंदा आहे खालचा घेरा पूर्ण.
हात इतका तिचा घेरा आहे.
टाळ्या! गाण बनव, पोदीचा झोला बनवतोय. हा
इकडे
चला.
कच्ची करवंद आहेत अजून.
तिकडे निसर्ग बघ, तो बघ निसर्ग.
हे सह्याद्रीचं सौंदर्य.
आणि हे समोर आमचं हे कुंडी गाव.
बोंड काढूया काय तू?
आता एवढंच चालत जायचं आहे, अजून 1 किलोमीटर असेल. आता आम्ही रस्त्याने आलो होतो, त्यामुळे थोडा लॉंगकट पडला आहे. तर पोचू आम्ही एक 10-20 मिनिटामध्ये.
आम्ही देवाची साफसफाई केली.
जर कधी मंदिरात रोडने यायचं झालं तर हा सर्वात हा कठीण रस्ता आहे इथे.
देवाची नाही तर हा नॅशनल हायवे
नवीन नवीन जर कोण आला तर इथे पडतोच पडतो.
चालू केलं.
आणि आता जरा थोडा साफ केलेला आहे, त्यामुळे जरा तुम्हाला क्लीन दिसतोय, पण खडी याच्यावरती भरपूर होती.
बाकी सर सगळं आपलं दिसतंय नॅशनल हायवे कुंडी गावचा.
<laughs> गावचा नॅशनल हायवे. हे बघा खड्डे बघा कसे आहेत.
आता आपण
आणि चढाव सुद्धा आहे त्यामुळे.
कोपरवाच्या टेपात आहोत.
हे बघा कसे खड्डे आहेत हे बघा. नवीन जर कोणी येत असेल तर इथे नक्की म्हणजे असं काही पडतात काही नाही पडत.
ह्या रोडने आपल्याला आपोआप चालायला होतं, पाऊल टाकायला नाही लागत, आपोआप पाऊल जातो खाली, आपोआप जातात, चालायला नाही लागत, आपोआप रोड खाली येतो.
श्री गणेश घाटाचं काम आमचं झालेलं आहे. अशा उत्तम प्रकारे हा गणेश घाट बांधलेला आणि आमच्या गणेश घाटाचे सुपरवायझर अमित कदम हे यांनी 2 वर्ष सतत दिवस रात्र मेहनत करून हा गणेश घाट बांधलेला आहे.
उर्फ चॉकलेट बॉय.
त्यांच्यासाठी अख्ख्या 21 तोफांची सलामी.
उर्फ चॉकलेट बॉय.
बंद करा व्हिडिओ चला आता. झाला होता माती टाकून या रस्त्याचं संबोधन केलं. अत्यंत उत्तम प्रकारे रस्ता तयार केलेला आहे. इथून बाब्या कदम चालतोय, <laughs> रोलरचं काम करतोय बाब्या कदम. बस संपलं.
रस्त्याचं काम चालू आहे.
हे काहीतरी म्हटलं की त्याचं वाटतं.
आज समोर
याला पण काय कामाला
फायनली आम्ही आताच गावी पोचलोय. जवळजवळ अर्धा तास झाला चालतोय रोडनी. तर आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सद्दाम बॉम्ब.
चला बाय बाय.
भेटू परत पुढच्या ब्लॉग मध्ये.